नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करत आहे आणि पाहतोय आजचे कांदा बाजार भाव. पुण्यामध्ये काय कांदा बाजार भाव निघालेले आहेत आणि 1 जानेवारीपासून केंद्र सरकार कांद्यावरील निर्यात बंदी उठवत आहे, याचा काय सकारात्मक परिणाम कांदा बाजारभावावरती आज झालेला आहे का, ते पण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर आधी अगोदर पाहणार आहोत कांदा बाजार भाव पुणे मार्केटमध्ये काय निघालेले आहेत, काय सकारात्मक परिणाम आपल्याला पुणे बाजारभावामध्ये पाहायला मिळालेले आहेत, आलेले आहेत आपल्याला कांदा बाजारभाव पुण्याकडून, ते आज आपण आता पाहूयात. तर चला सुरुवात करूया कांदा बाजारभावाला आजच्या. पटेल अँड कंपनी पुणे 29/12/2020 अरायव्हल 80+ म्हणजे जवळजवळ आज नवीन कांद्याची आवक खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. Big extra super VIP number 1 quality 2600 ते 2800 रुपये, म्हणजे आज आवक चांगली असतानाही आपल्याला निर्यात बंदी उठवल्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला दिसतोय. त्यानंतर बिग VIP number quality 2 2500 ते 2600, ॲव्हरेज क्वालिटी नंबर 3 2300 ते 2500 रुपये, मीडियम क्वालिटी 2200 ते 2300 रुपये, गोल्टा गोल्टे 1600 ते 2000 रुपये. ओल्ड ओनियनची 35 ट्रक आवक आहे, 2000 ते 2300 रुपये विकलेला आहे. बटाट्याची अरायवल गाडी आहे 50 प्लस, पोटॅटो आग्रा विकलेला 150 ते 180 रुपये, इंदोर पोटॅटो विकलेला 180 ते 200 रुपये, न्यू लोकल पोटॅटो विकलेला आहे 120 ते 150 रुपये आपल्याला. आणि सेल सगळ्यात जास्त म्हणजे फास्ट होत आहे. पुण्याकडूनच आपल्याला मस्के आणि पोळ कंपनी यांच्याकडून आलेला कांदा बाजारभाव पुन्हा एकदा पाहूया. जुना कांद्याची आवक आहे 30, इथे त्यांच्याकडे 30-35 ट्रक आपल्याला आहे. जुना कांद्याचा भाव भारी गोळा 2200 रुपये ते मीडियम 1800 ते 2000 रुपये विकलेला आहे. आपल्याला पाहायला मिळतं की आज जर आपण बघितलं तर पुन्हा मार्केटमध्ये आपल्याला सकारात्मक स्थिती पाहायला मिळते. कशामुळे तर 1 जानेवारीपासून निर्यात बंदी उठवलेली आहे सरकारने, त्याचा आपल्याला परिणाम पाहायला मिळायला दिसून येतोय. तर पाहूयात भविष्यामध्ये कांदा बाजारामध्ये काय सकारात्मक परिणाम होणार आहेत, कारण का आवक जास्त असताना आज बाजारामध्ये बऱ्यापैकी आपल्याला 100-200 रुपयाची पुन्हा मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळणार आहे. चला पाहूया थोड्या वेळानंतर ना आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायचं की सोलापूर मार्केटचं लाईव्ह मार्केट पाहणार आहोत, त्याच्यामध्ये काय बाजारभाव असणार आहेत किंवा किती बाजारभाव निघणार आहेत ते पाहूयात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असेल तर.